संपूर्ण अष्टविनायक यात्रा आपण शास्त्रीय पद्धतीनं करायची परिक्रमा आहे. संपूर्ण अष्टविनायक यात्रा करताना आपल्याला सुमा एकूण सुमारे आठशे ते नऊशे किमीचा प्रवास आपला होतो. आणि ही अष्टविनायक यात्रा ही आपली मोरगाव हे अष्टविनायक यात्रेचे पहिले स्थान आहे. तर आत्ता आपण मोरगावाकडे जात आहोत आणि मोरगावातील मोरेश्वर ह्या अष्टविनायक गणपतीचा पहिला गणपती याचं आपण आता दर्शन घेणार आहोत. तर आपल्याला मोरगाव आलेलं आहे आणि आपल्याला मोरगावाच्या मंदिरावरती जे लिहिलेलं आहे मोरेश्वराचं ते आपल्याला कळस आणि ते आपल्याला समोरच दिसत आहे. मोरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. आपल्याला आत्ता समोर आपण प्रवेशद्वारावरती गेलेलो आहोत मोरेश्वराच्या आणि ह्या प्रवेशद्वारामधून आपण मध्ये जाणार आहोत. मोरगाव हे अष्टविनायक यात्रेचे पहिले आणि शेवटचे स्थान मानले जाते. म्हणजे आपल्याला मोरगावापासून अष्टविनायक यात्रा सुरू करायची आहे आणि सर्व गणपतींचं दर्शन झाल्यानंतर परत आपल्याला मोरगावाला यायचे आणि आपली पूर्ण अष्टविनायक यात्रा ही मोरगावामध्ये पूर्ण करायची आहे. म्हणून याला पहिलं आणि शेवटचं स्थान मानलं जातं. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात करहा नदीच्या काठावर वसलेलं आहे. येथे गणपतीचा मोरेश्वर हा अत्यंत प्राचीन आणि महत्त्वाचा महत्त्वाचा स्वरूप आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि हे मंदिराचा आपल्याला पुढचा भाग दिसत आहे आणि त्याच्यासमोरच आपल्याला दीपमाळा दिसत आहेत आणि हे शमीचं वृक्ष सुद्धा दिसत आहे. शमी ही गणपतीला खूप म्हणजे आवडती आहे आणि ही शमी गणपतीला वाहिली जाते, त्याच्या मस्तकावरती ठेवली जाते. आपल्याला इथे तटबंदी दिसत आहे आणि त्या तटबंदीच्या साईडला जे आहे तर छोटे छोटे गणपती किंवा देवदेवतांच्या मूर्त्या ह्या दिसत आहेत. तटबंदीने वेढलेलं मंदिर खूप सुंदर आणि आकर्षक आहे. चारही दिशांना भव्य असे महाद्वार आहेत.
मंदिराची रचना अशी आहे की संपूर्ण गावाचा आकार हा मोराच्या स्वरूपात आहे. गणपतीची मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून डाव्या सोंडेची आहे. समोर आपल्याला एक पाषाणामधील नंदीची मूर्ती दिसत आहे. ही अशी जी मूर्ती आहे ते कुठल्याही आपल्याला गणेश मंदिरामध्ये दिसणार नाहीये. आणि हे मोरगावाच्या गणपती मंदिरामधलं विशेष आहे की या मंदिरात आपण ज्यावेळेस प्रवेशद्वारामध्ये प्रवेश करतो त्याच्या बाहेरच्या साईडला ही नंदीची मूर्ती आहे. आपण ती शेवटी पाहणार आहोत ती मूर्ती. आता आपल्याला कळस दिसत आहे. कळसावरती वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या आणि त्याच्या समोर आपल्याला तुळशी वृंदावन हे पण दिसत आहे. पौराणिक कथेनुसार मयुरासूर नावाच्या राक्षसां राक्षस हा होता, त्याचा वध येथे गणपतीने केला म्हणून त्याला मोरेश्वर असं म्हटलं जातं. ही मूर्ती मोहक आहे आणि मुकुट आहे, दागदागिने परिधान केलेली आहे. यात्रेची सुरुवात आणि शेवट मोरगावहून केला जातो, हे वैशिष्ट्य आहे. आपण मंदिर परिसर आणि कळस संपूर्ण आपल्याला कळसाचं सुद्धा इथे दर्शन झालेलं आहे. खूप सुबक आणि शांत वातावरण मंदिरां मंदिर परिसरात आहे आणि आपलं मन प्रसन्न करणारं हे मंदिर परिसर आहे. आणि हा गाभारा आहे. समोरच आपल्याला अष्टविनायकाची मूर्ती थोड्या प्रमाणात दिसलेली आहे आणि आता कळसाचं दर्शन आपल्याला होत आहे. आणखीन एक वेळेस पूर्ण वरती आपल्याला कळस दिसत आहे मंदिराचा. खूप सुंदर असं आपल्याला मंदिर परिसर परिसराचं दर्शन आपल्याला इथे होत आहे. ही मंदिराच्या समोरची बाजू आपल्याला आत्ता दिसत आहे. मंदिर पौराणिक असल्यामुळे खूप सुंदर आणि कोरीव दगडी पाषाणामध्ये आहे. खालती ओवऱ्या, साईडला हा लोकांचा जो आहे सगळे लोक त्या साईडच्या ज्या मूर्ती आहेत परिसरातल्या त्या मूर्तींचं दर्शन घेत आहेत. आणि हा आपण ह्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी सर्व मागच्या साईडला आपण आलेलो आहोत. इथं छोट्या छोट्या मूर्ती पण आपल्याला दिसत आहेत. त्या मूर्तींचं दर्शन पण झालेलं आहे आपल्याला. आणि परत आपण आत्ता दीपमाळेच्या समोर आलेलो आहोत आणि हा आपल्याला मंदिराचं समोरचा भाग दिसत आहे. हे परत आपल्याला पुढची साईड दिसत आहे मंदिराची आणि भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्याला संपूर्ण मंदिर आता दिसत आहे आणि मंदिरातील सर्व भाविक भक्त. आता आपण समोर जो आपल्याला मगाशी म्हणलेलं जे आहे महत्त्वाचं की नंदीचं दर्शन आपल्याला होणार आहे. हे आत्ता आपण कळसाचं दर्शन करत आहोत. आणि मोरगावाचं वैशिष्ट्य असलेलं दगडी पाषाणातले नंदी हा आता आपण पाहणार आहोत. तर हा नंदी खूप सुंदर आहे आणि पूर्ण काळ्या पाषाणामधला हा मोरगावाचा वैशिष्ट्यपूर्ण असा नंदी आहे. प्रवेशद्वाराच्या समोर ही नंदीची मूर्ती आहे. हे आत्ता आपलं मोरगावातील मोरेश्वराचं दर्शन आपलं झालेलं आहे. आणि आत्ता आपण पुढचा प्रवास चिंतामणी थेऊरचा गणपती जो दुसरा आहे तो आता आपण त्याचं दर्शन करणार आहोत.